Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
महागणपतीच्या साक्षीने कोण जिंकणार महाराष्ट्र श्री? कोण होणार महाराष्ट्राचा बाहुबली? sunit jadhav ठोकणार का जेतेपदाचा षटकार, की त्याची घोडदौड रोखण्यात अन्य दिग्गजांना मिळणार यश? असे अनेक प्रश्न उभे राहिलेत 15व्या महाराष्ट्र श्रीची प्राथमिक फेरी पाहिल्यानंतर. सुनीत समोर उभं ठाकलं सागर माळी, महेंद्र पगडे, महेंद्र चव्हाण, अनिल बिलावाचे कडवं आव्हान. महाराष्ट्रातून शरीरसौष्ठवपटूंची इतकी तगडी फौज टिटवाळा नगरीत दाखल झाली की त्यामुळे प्रत्येक गटात गटविजेतेपदासाठी काटेकी टक्कर पाहायला मिळते. ही टक्कर पाहण्याचं भाग्य प्रथमच महाराष्ट्र श्रीचं आयोजन करणाऱ्या टिटवाळा वासियांना लाभत आहे. महाराष्ट्र शरीरसौष्ठव संघटनेच्या मान्यतेने ठाणे जिल्हा शरीरसौष्ठव संघटना आणि स्थानिक क्रीडाप्रेमी नगरसेवक संतोष तरे यांच्या कल्पक आयोजनामुळेच महाराष्ट्र श्रीचा भव्य दिव्य सोहळा टिटवाळ्यात रंगतोय. हा सोहळा टिटवाळा येथील मेफेअर सोसायटी जवळील संतोष तरे प्रतिष्ठान मैदानात आज सायंकाळी अनुभवायला मिळणार आहे. या राज्य अजिंक्यपद स्पर्धेसाठी राज्यातून आलेल्या विक्रमी 185 खेळाडूंमुळेच या स्पर्धेची चुरस आणखीनच वाढली आहे. प्राथमिक फेरीच इतक्या गरमागरमीत चढाओढीत पार पडली आहे की अंतिम फेरीचं वातावरण तापल्याशिवाय राहणार नाही. अंतिम फेरीसाठी पात्र ठरावं म्हणून साऱ्याच खेळाडूंनी आपले कसब पणाला लावले. जजेसनाही 8 खेळाडूंची निवड करताना अक्षरशः डोळ्यात तेल घालून निर्णय द्यावे लागले. स्पर्धेचा सर्वात थरारक गट म्हणजे 85 किलो वजनी गट. या गटाला मृत्यू गटच म्हणावा लागेल. या गटाचा विजेता किताबासाठी भिडेलच, पण एकाची निवड केली तर दुसऱ्यावर अन्याय झाल्याची भावना आपल्या मनात निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. सुजन पिळणकर आणि सचिन डोंगरे हे दोन्ही मुंबई श्रीचे विजेते या गटात एकमेकांना तगडी स्पर्धा देत आहेत. दुसरीकडे आहे ठाणे श्री अजय नायर. मुंबईचा सध्याचा हंगाम गाजवणारा सुशील मुरकरी याच गटात आहे. मुंबई श्रीचा उपविजेता सकिंदर सिंगही आहेच. त्यामुळे कोण कोणावर मात करेल हे आज सायंकाळीच कळू शकेल.
महाराष्ट्र श्रीचा प्रत्येक गट चुरशीचा असल्यामुळे निकाल जाहीर करताना जजेसचा घामटा निघणार यात वाद नाही. 55 किलो वजनी गटात मुंबई उपनगरच्या नितीन शिगवण आणि नितेश कोळेकर यांची गाठ कोल्हापूरच्या कुतुब बाणी आणि अवधूत निगडेशी पडेल. 60 किलो वजनी गटात मिस्टर वर्ल्ड आणि होल्डमॅन नितीन म्हात्रेला गटविजेतेपद जिंकणं सोपं जाणार नाही. मुंबईचा अविनाश वणी आणि उपनगरच्या संदेश सकपाळने त्याच्यासमोर कडवे आव्हान उभं केलंय. 65 किलो वजनी गटात ठाण्याच्या दिनेश कांबळीला तोड नाही. उमेश गुप्ता, बप्पन दास, जगदीश कदम, अरुण पाटील यांच्यात दुसऱ्या स्थानासाठी लढत होईल. 70 किलो वजनी गट चुरशीचा झालाय. पुण्याचा मनीष ससाणे, ठाण्याचा संतोष शुक्ला आपल्या सुपर फॉर्मात आहेत. कोण जिंकतो ते संध्याकाळीच कळेल. पुढचा गट मुंबईच्या भास्कर कांबळीच्या नावावर जाण्याची शक्यता आहे. मुंबईचा रोहन गुरव, साताऱ्याचा आदिल बागवान, पुण्याचा अक्षय पवार, राजू भडारे हे त्याच्याशी भिडतील. 80 किलो वजनी गटात मुंबई श्रीमध्ये आपला करिश्मा दाखवणाऱ्या अनिल बिलावाचाच बोलबाला राहील. कोल्हापूरचा संकेत लंगरकर आणि मुंबईचा सुशांत रांजणकर जोरदार तयारीत आहेत, पण दोघेही बिलावाच्या देहयष्टीपुढे फिकेच. त्यामुळे बिलावाने गट विजेतेपद पटकावले तर कुणालाही आश्चर्य वाटणार नाही. आशिया श्रीचा बहुमान पटकावणारा मुंबईकर sunit jadhav महाराष्ट्र श्रीचा उत्तुंग षटकार ठोकण्यासाठी सज्ज झालाय हे उतरताच कळले. 90 किलो वजनी गटात त्याच्यासमोर दीपक तांबिटकर, देवेंद्र भोईर हे पिळदार खेळाडू आहेत, पण त्यांचे आव्हान कितपत टिकेल याची मात्र शंका आहे. 100 किलो हा वजनी गट महाराष्ट्र श्रीचे दावेदार सागर माळी आणि महेंद्र चव्हाणमुळे अटीतटीचा झालाय. गेल्या आठवड्यात याच गटात सागर माळीने महेंद्र चव्हाणचा सुनीत जाधवलाही हरवण्याचा पराक्रम केला होता. पण आज सागर की महेंद्र हे सांगणं कठीण आहे. दोघे जबरदस्त तयारीत आहे. जो जिंकेल तो सुनीत जाधवचा खरा प्रतिस्पर्धी असेल. सर्वात मोठ्या गटातून महेंद्र पगडेचं जिंकणं पक्क झालंय, कारण या गटात त्याच्या इतका बलवान कुणीच नाही. मुख्य शरीरसौष्ठव स्पर्धेबरोबर महिलांची शरीरसौष्ठव स्पर्धाही जोरदार होणार यात वाद नाही. फिजिक्स स्पोर्ट्स प्रकारात पुरुषांसह महिलांनी चांगली उपस्थिती दाखवली आहे, त्यामुळे या गटातही जोरदार लढत पाहायला मिळेल हे नक्की. सर्वात मोठा प्रश्न, महाराष्ट्र श्रीला लाभणार का नवा विजेता?
की पुन्हा जिंकणार sunit jadhavच? या प्रश्नाचं अचूक उत्तर हवं असल्यास तुम्हाला टिटवाळा गाठावंच लागणार. आणि तुम्हाला टिटवाळ्याला पोहोचणं शक्य नसेल तर आमच्या SportsWala या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि महाराष्ट्र श्रीचा आनंद थेट मोबाईलवरून घ्या. तर येत आहे ना महाराष्ट्र श्रीचा थरार अनुभवायला?
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.